असे एक्क्याण्णव बावन्न ब्याण्णवपासून तर दोन हजार अकरा बारापर्यंत सतत वीस वर्ष त्या ठिकाणी काम केलं. तेरा वर्ष मी त्या ठिकाणी मला त्या ठिकाणी नगराध्यक्षपदाची संधी मिळाली, काम करण्याची संधी मिळाली. त्यातून सर्वांगीण विकास कसा पाचोरा शहराचा झाला याची कल्पना तुम्हाला सगळ्यांना आहे. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये मी मागच्या काही दिवसापूर्वी बोललो होतो लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळी की मी सर्व कार्यकर्त्यांची चर्चा करेन आणि मग निवडणुकीत कसं समोर जायचं या संदर्भामध्ये चर्चा केली आणि कार्यकर्त्यांशी हितगुज केलं, ग्रामीण भागातील जनतेशी हितगुज केलं, जुने कार्यकर्ते असतील, नवीन कार्यकर्ते असतील, सगळ्यांची संगनमत करून चर्चा करून एक निर्णयापर्यंत आलेलो आहोत की ही निवडणूक आपण लढलीच पाहिजे. या निर्णयावर आम्ही आलेलो आहोत. ती कशी लढवायची हे मी मात्र बावीस ऑगस्ट रोजी, ज्या दिवशी माझा वाढदिवस आहे पुढच्या महिन्यात, त्या दिवशी मी तुम्हाला त्या ठिकाणी जाहीर करेल. परंतु विधानसभा निवडणूक लढवायची हे आमचं जवळजवळ निश्चित झालेलं आहे. आता मी पवार आदरणीय पवार साहेबां शरदचंद्रजी पवार साहेबांबरोबर काम केलेलं आहे. आजही मी त्यांच्या संपर्कात असतो, भेटीगाठी होत असतात. नंतर त्या काळामध्ये महायुतीशी माझा संबंध आला. एक राष्ट्रवादीचं कुटुंब विभक्त झालं आणि अजितदादा वेगळे झाले. अजितदादांबरोबर देखील मी आता महायुतीच्या लोकसभेच्या प्रचारामध्ये होतो. परंतु विधानसभेच्या बाबतीमध्ये कुठेही अजून चर्चा पक्षीय पातळीवर आमची झालेली नव्हती. मग ते पवारसाहेब, आदरणीय पवारसाहेब असतील किंवा अजितदादा असतील. आता इथनं मी बावीस ऑगस्टच्या आत त्या ठिकाणी सगळ्या नेत्यांच्या भेटी घेईल आणि त्यानंतर बावीस ऑगस्टला मी तिकिटाचा दावा माझा असेलच, परंतु आता काय परिस्थिती आपण सगळे जाणून आहात. तीन तीन पक्षांची आघाडी, इकडे तीन पक्षांची महायुती, असं चित्र संबंध महाराष्ट्रामध्ये आपण पाहतो आहोत. आणि म्हणून आता हे सगळं होत असताना नेत्यांची चर्चा करून जर तशी परिस्थिती जर वेळ आली, तिकिटाची काही अडचण येत असेल तर निश्चितपणानं जो आप्पांचा वारसा आहे, आदरणीय आप्पासाहेब म्हणजे स्वर्गीय आप्पासाहेब एकेकाळी पंच्याण्णव साली अशीच अपक्ष निवडणूक लढली होती आणि ते जिंकलेही होते. आणि म्हणून कार्यकर्त्यांनी आता एक रेटा माझ्या मागे लावला आहे की आपण देखील यावेळेस एकदा अपक्ष या ठिकाणी उपक्ष उभं राहावं आणि या जनतेची आपली जी नाळ जोडलेली आहे इतक्या वर्षाची ती तुटू देऊ नये. जनसेवेचा वसा आम्ही अनेक वर्षापासून घेत आलो, आमचं कुटुंबीय घेत आलं, आमचे बंधू सहकारी नानासाहेब असतील ते नगरसेवक म्हणून काम करतात, कुटुंबातील काही सदस्य नगरसेवक म्हणून काम करतात, ललित वाघ हे पंचायत समितीचे गटनेते होते. साधारणतः जिथे जिथे आम्हाला संधी मिळाली असेल तिथे तिथे त्या माध्यमातून आम्ही या मतदारसंघाची सेवा करण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे.
आणि म्हणून अशा परिस्थितीमध्ये ही जी काही कॉर्पोरेट कंपन्या ज्या काही मार्केटमध्ये आलेल्या आहेत यांना कुठेतरी थांबवलं पाहिजे. आणि खऱ्या अर्थाने जनतेचा प्रतिनिधी, काही लोक स्वतःला शेतकरी पुत्र म्हणतात, मी तर काही कोणाची शेती बघितली नाही, कोण शेती करतं, परंतु आज खास तुम्हाला या ठिकाणी बोलवलं की माझी शेती या ठिकाणी बघून घ्या, माझं घरही या ठिकाणी छोटंसं बघून घ्या, गावातही छोटं घर आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थाने ही परंपरा आमची कृषीशी निगडीत जोडलेली आहे. शेतकऱ्यांची शेतकऱ्यांचे प्रश्न आम्ही जाणून आहोत. मग ते ज्वारीचा प्रश्न असेल, कापसाचा प्रश्न असेल किंवा वेगवेगळ्या धान्यांना भाव मिळण्याचा संदर्भ असेल किंवा खतांच्या वाढलेल्या किमती असतील किंवा बियाण्याच्या समस्या असतील, त्या ग्रामीण भागातल्या कल्चरमधल्या शेतीच्या संदर्भातल्या सगळ्या समस्या आम्हाला त्या ठिकाणी जाणून आहेत. शहरामधल्या सध्या मी अनेक वर्ष नगराध्यक्ष असल्याने त्या ठिकाणच्याही समस्या मला जाणून आहेत. म्हणून पाचोरा भडगाव मतदारसंघातून पुन्हाच एकदा दोन हजार चोवीसची आम्ही निवडणुकीची तयारी केलेली आहे. म्हणून आपल्याला खास या ठिकाणी आपल्या माध्यमातून जनतेपर्यंत ज्या काही विरोधकांकडून, विरोधी लोकांकडून अफवा किंवा गैरसमज देण्याचं काम करत आहेत आणि किंवा आमच्या लोकांमध्ये जी काही चर्चा चालू आहे की भाऊ लढणार आहेत का नाही, काही उपक्रम दिसत नाही, परंतु मी सतत संपर्कात राहणारा माणूस आहे. काही लोक निवडणुकीच्या आधी वर्ष सहा महिने आधी तयारी करतात. मी गेली दहा वर्षापासून या ठिकाणी विरोधी पक्षामध्ये आहे, म्हणजे विरोधी म्हणजे मतदारसंघामध्ये मी आमदार म्हणून दहा वर्षामध्ये सत्तेत नाही किंवा नगरपालिकेमध्ये मी स्वतः नगरसेवक किंवा नगराध्यक्ष नाही, परंतु मी कुठेही संपर्क कमी होऊ दिला नाही. कोणाच्या सुखात असेल, कोणाच्या दुःखात असेल, सतत लोकांची नाळ जुळवून ठेवणारा कार्यकर्ता मी या ठिकाणी आहे. आणि मला खात्री आहे की यावेळेस दहा वर्षाची भर लोक निश्चितपणानं जो मी काही थांबलो आहे त्याचं फळ मला या ठिकाणी देतील, आशीर्वाद देतील आणि यावेळेस मला विधानसभेत पाठवतील अशी अपेक्षा तमाम जनतेकडून, माता भगिनीकडून, सगळ्यांकडून करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.